नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील इमामपूर घाटात सुमारे 200 फूट खोल दरीत ट्रक कोसळल्याची घटना गुरुवारी सकाळी घडली. देव बलवत्तर म्हणून ट्रकमधील दोघेजण वाचलेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगरकडून नगरकडे येत असलेला ट्रक इमामपूर घाट चढून शेवटच्या वळणावर आला असता चालकाचं नियंत्रण सुटल्याने ट्रक पाठीमागे जात सुमारे 200 फूट खोल दरीत गेला. ट्रकमधील मोहनभाऊ जाधव वयवर्ष 52 राहणार बाबरवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर तसेच संतोष महिपती राहणार भोरपाडळी, जिल्हा कोल्हापूर हे दोघेजण किरकोळ जखमी झाले. ट्रकसोबत दोघेही खोल दरीत पलट्या खात गेले. सुदैवाने दोघेही वाचले. ट्रक सिल्लोड येथून कापूस गटनमाल भरून कोल्हापूरकडे जात असताना इमामपूर घाटात अपघात घडला. अपघातामध्ये ट्रकचा चक्काचूर झालाय. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. MIDC पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन वाहतूक सुरळीत केली.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.